आपल्याकडे अशीच एक पेशंट आलेली, मेनोपॉजची स्टेज होती त्यांची आणि त्यांना ना फार जास्त रेडनेस आणि त्यांचे डोळे फार लाल होत होते. अ, शिवाय त्यांना ना फार जास्त वेळ काही वाचन करणं म्हणजे रीडिंग वगैरे करण्यामध्ये खूप प्रॉब्लेम येत होता.
बरं,
अ, तर आपण त्यांना मेनोपॉज व्यवस्थित होण्यासाठी तर औषधं दिलीच, अ, त्याशिवाय वातशामक अशी औषधं सुरू केली आणि तर्पण म्हणून आयुर्वेदामध्ये एक पंचकर्म सांगितलेलं आहे की ज्याच्यामध्ये अ, तुपाच्या घड्या ह्या आपल्या डोळ्यांवरती ठेवल्या जातात आणि त्यामुळे हा जो ड्रायनेस असतो ना तो कमी व्हायला खूप छान मदत होते.
बरं.
अ, शिवाय डोळ्यांना लावण्यासाठी बाहेरून ॲप्लिकेशन करण्यासाठी काही ऑइल्स आहेत आयुर्वेदामध्ये सांगितलेली, तर ती सुद्धा आपण त्यांना दिली. आणि अ, पादाभ्यंग हे पण खू- अ, म्हणजे सांगितलेलं आहे योगशास्त्राप्रमाणे की पायाच्या शिरा आहेत ना त्या आपल्या डोळ्यांना सप्लाय करतात, तर त्यामुळे आपण त्यांना पायाला लावायला काही लेप दिले आणि पादाभ्यंगाचा म्हणजेच पायाला मसाज करण्याचा सल्ला दिला.
खरंय, खरंय. बरोबर.
त्यामुळे त्यांचा जो ड्रायनेस आहे ना डोळ्यांचा तो पण कमी व्हायला खूप छान मदत झाली.